आजही बहुतांश भारत हा खेड्यांमध्ये वसलेला आहे. ग्रामीण विकासासाठी मोठ्या प्रमाणावर निधीचीही उपलब्धता करून दिली जाते, परंतु तरीही काहीच गावांचा विकास का होतो याचा विचार केला पाहिजेत. ग्रामविकासातून खऱ्या अर्थाने देशाचा विकास शक्य होणार असून त्यासाठी ग्रामविकासाची चळवळ संपूर्ण देशात उभी राहिली पाहिजेत, असं मत ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते पद्मश्री पोपटराव पवार यांनी व्यक्त केलंय. राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त व सोशल रिस्पॉन्सिबिलिटी समूहाच्या नववा वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रीय कर्तव्य अभियानाअंतर्गत आयोजित व कोहिनूर ग्रुप प्रस्तुत आत्मनिर्भर ग्राम पुरस्कार सोहळ्यामध्ये पोपटराव पवार यांना ग्रामविकासासाठी केलेल्या भरीव योगदानासाठी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते गिरीश प्रभुणे यांच्या हस्ते जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. फर्ग्युसन महाविद्यालयातील सभागृहात झालेल्या कार्यक्रमात कोहिनूर ग्रुपचे संचालक कृष्णकुमार गोयल, कुणाल टिळक, अभय माटे, विजय वरुडकर, महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर सुहास शेंडे, विनायक थोरात, विनय कानडे, मधुकर भोसले, शेखर धुमाळ, ज्योत्स्ना वरुडकर, कान्होपात्रा गायकवाड, जगदीश गजऋषी, बाबू शिवांगी, doctor Ashish Polkade, doctor Tejaswini Gole, Ramesh Agarwal, Vishal Warudkar, doctor Seema Nikam, Purnima Inamdar, S R Joshi आदी यावेळी उपस्थित होते. आत्मनिर्भर ग्रामविकास पुरस्कार वाबळेवाडी तालुका शिरूर जिल्हा पुणे, आनंदवाडी तालुका निलंगा जिल्हा लातूर, कारभारवाडी तालुका करवीर जिल्हा कोल्हापूर, अण्णासाहेब कदम पाटील शेती व ग्रामविकास प्रतिष्ठान देवळाली प्रवरा आणि रोहित बलुरे यांना विवेकानंद युवारत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. आशा खेडकर रिफ्लेक्शन फाउंडेशन यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. पोपटराव पवार म्हणाले, माती आणि पाण्याचे आरोग्य जर चांगले ठेवले तरच देशातील शेतीचा कस चांगला राहणार आहे. माती आणि पाण्याचे योग्य नियोजन केले नाही तर भविष्यात देशासमोर मोठे संकट उभे राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. गिरीश प्रभुणे म्हणाले, गावांचा विकास व्हावा अशी अनेकांची इच्छा असते. अनेक तरुणही त्यासाठी प्रयत्न करीत असतात, परंतु त्याची सुरुवात कशी करावी याची अनेकांना जाण नसते. अशा तरुणांना योग्य दिशा जर दाखवली तर ग्रामविकास व्यापक पातळीवर होऊ शकेल. कृष्णकुमार गोयल म्हणाले, केवळ एकाच व्यक्तीने सकारात्मक विचार केला तर आपल्या परिसरामध्ये बदल घडू शकतो, हे उदाहरण पोपटराव पवार यांनी घालून दिले आहे. ग्रामविकासासाठी भरीव योगदान देणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना यावेळी आत्मनिर्भर ग्राम पुरस्काराने गौरवण्यात आले. विजय वरुडकर यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं तर डॉक्टर तेजस्विनी गोळे यांनी आभार मानले.
माती म्हणते जास्त पाणी नको, अजीर्ण होत आहे. माती म्हणते खत औषध नको, ब्लड प्रेशर वाढतोय. आणि ती माती म्हणते तणनाशक नको, मला डायबिटीज झाला, मला कॅन्सर झाला. म्हणजे आता मातीच्या आरोग्याकडे गेले पैसे मातीत आणि गेले पैसे पाण्यात. घाटा झाला का माती आणि पाण्याचं मूल्य करून टाका. जगभरातील तज्ज्ञ आता संकटात आहेत. सगळे सांगतायत की दोन हजार पंचेचाळीस पन्नास मध्ये चाळीस टक्के लोकसंख्येला आपण चांगलं अन्न देऊ शकणार नाही. ज्या देशाने जगाला सिंहस्थ कुंभमेळ्यातून पाणी पूजनाचं महत्व शिकवलं, त्या देशात पाणी आता मनी मेकिंग बिझनेस होत आहे शोकांतिका. म्हणून आपल्याला पाण्याचं मूल्य हे आयुष्याशी जोडणं गरजेचं आहे. आणि आता आपल्या पाण्याबरोबर मातीतून जे वाहून चाललेलं आहे, ज्याला सामू म्हणतो, सेंद्रिय कर्ब म्हणतो, इतकी वाईट अवस्था आहे का ती माती आता म्हणायला लागली, आता माझी क्षमता संपली, तुला चांगलं खायला कर्जा राहणार आहे. पंच्याण्णव टक्के धान्य हे मातीतून बाहेर काढतो आणि त्या मातीचे आरोग्य इतकं बिघडलंय आता की वेळेमध्ये जर लक्ष दिलं नाही तर किती मोठं पॅकेज घ्या तुम्ही, पण तुमच्या घरात निरोगी मुलं आणि निर्व्यसनी मुलं नसतील तर तुमच्या कुटुंबातला आनंद संपलेला आहे. आज जिथं पैसा मिळाल तेच ऍडमिशन आम्ही घेतो. एन्व्हायरमेंटला ऍडमिशन व्हायला तयार नाही, सॉइल हेल्थवर कोणी पाहायला तयार नाही. पहिला प्रयत्न करून आम्ही सगळं कॉन्झर्वेशन करतोय. आम्ही पाणी आडवा जिरवा जोरात मुवमेंट चालू आहे, परंतु पाणी आडल्यानंतर विहिरीत आलेलं पाणी कसं वापरायचं यावर मात्र आम्ही कमी पडतो. हिवरे बाजारचं यश हे पाणी आडवा जिरवावर नाहीये. आम्ही सर्व निर्णय घेतला, जास्त पाण्याचं पीक घ्यायचं नाही. अठ्याहत्तर टक्के पाणी आम्ही तीन टक्के ऊसाला देतोय आज.
त्यामुळे आपल्या सर्व प्रकारच्या व्यवस्थापन गावामध्ये कितीही विकास केला, पाणी आणलं, पाणी अडवा, पाणी जिरवा, नद्यांना पाणी वाहायला लागलं आणि गावातल्या शाळेमधलं शिक्षण नाही बदललं तर पाणी थांबलं, पण गावातलं जे ब्रेन बुद्धिमत्ता आहे ती मात्र वाहून चालली. त्यामुळे ग्रामविकासाच्या ह्याच्यातला आपली शाळा, आपलं गाव, गावाला आवश्यक असणारं सर्व प्रकारचं शिक्षण देणारी जर शाळा असेल तर हा ग्रामविकासाचा गाडा नजीकच्या एक पाच पन्नास वर्षात मोदींनी तर काम करून ठेवलेलंच आहे. आता पूर्ण जग आता भारताकडे आशेने बघते की भारत हा एकमेव देश असा आहे की जो सगळ्या जगाला पुन्हा तारू शकतो.
गावातला तरुण शिकतो, गावाच्या जवळ आता कॉलेज झालेले आहेत, महाविद्यालय झाले, त्यातलं शिक्षण त्याला गावाला जोडणार नाही. मोदींनी नवीन शिक्षण नीती जी आणली ती गावाला जोडणारी, माणसा माणसाला जोडणारी, गावं गावं जोडून समृद्ध भारत करणारी शिक्षा नीती आहे. याचा उगम हा या प्राचीन भारताच्या ग्राम व्यवस्थेत आहे.